दैनिक_हिंदुस्थान वृत्तपत्रांचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव शुक्रवारी hanumanvyayamprasarakmandal येथील स्वर्गीय पुसदकर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते मोठ्या थाटात करण्यात आला. कार्यक्रमामध्ये पद्मश्री माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई यांचा सुद्धा मोमेंटो देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
दैनिक_हिंदुस्थान वृत्तपत्राचा पंच्याहत्तर अमृत महोत्सव निमित्त शुक्रवार तीस ऑगस्ट रोजी hanumanvyayamprasarakmandal येथील स्वर्गीय सोमेश्वर पुसदकर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी तर प्रमुख अतिथी म्हणून लोकमत वृत्तपत्र समूहाचे अध्यक्ष Vijaybabu Darda, Indian newspaper society नवी दिल्लीचे अध्यक्ष राकेश शर्मा, किरण ठाकूर, पद्मश्री प्रभाकरराव वैद्य, माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली.
करतो. अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा हा दीप, या दीपाचं प्रज्वलन आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख पाहुणे यांनी केलेले आहे.
यावेळी मराठे परिवाराच्या हस्ते मान्यवरांचा शाल, श्रीफळ व मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्ती म्हणून पद्मश्री प्रभाकरराव वैद्य, माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई यांचा केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व मोमेंटो देऊन सन्मानित करण्यात आले.
माननीय डॉक्टर नितीनजी गडकरी यांचं स्वागत करण्यासाठी खरं तर अमरावतीतील सर्वच नागरिक उत्सुक आहात. सत्कार आपण करावा.
यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केलेत.
दैनिक_हिंदुस्थानने पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली, याबद्दल सर्वप्रथम मी मराठे परिवाराचा आणि हिंदुस्थानमध्ये अनेक वर्ष ज्या सगळ्यांनी सहभाग केलेला आहे अशा सर्व व्यक्तींचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अमरावती ही एक ऐतिहासिक भूमी आहे. तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, त्यामुळे ही एक प्रकारे संतांची भूमी आहे. शेती आणि शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी या देशाला नवीन विजन दिली ती पंजाबराव देशमुखांची भूमी आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य चळवळीमध्ये वीर वामनराव जोशी असतील, शिवाजीराव पटवर्धन असतील, दादासाहेब खापर्डे असतील, या सगळ्यांचं योगदान राष्ट्रीय स्तरावर सगळ्या देशामध्ये वेल रिकग्नाइज आहे. विशेषतः हिंदुस्थानच्या स्थापनेमागे ज्यांची प्रेरणा होती ते वीर वामनराव जोशी आणि शिवाजीराव पटवर्धन यांनी विशेष रूपाने बाळासाहेब मराठे यांना एक प्रकारची दिशा, एक प्रकारचा संस्कार आणि एक प्रकारचा विचार त्या काळात दिला आणि त्या विचारातून त्यांनी व्रतस्थ पत्रकारितेचं वहन करून हिंदुस्थान यशस्वीपणे चालवला. आज आपल्या देशामध्ये विचार भिन्नता ही समस्या नाही आहे, विचार शून्यता ही समस्या आहे. कारण we are we are neither rightist nor leftist, we are known opportunist. Mother of democracy आहे. आणि एकीकडे इंग्लंड आणि अमेरिकेपेक्षा देखील आपली लोकशाही अतिशय प्रगल्भ आहे आणि त्यामध्ये वर्तमानपत्र यांचं कार्य म्हणजे लोकप्रबोधन, लोकशिक्षण आणि लोकसंघर्ष या त्रिसूत्रीवर आधारित आहे. मला आठवतं, ज्या ज्यावेळी देशावर संकट येतं त्या त्यावेळी अनेक पत्रकारांनी ज्या प्रकारचं मार्गदर्शन समाजाला आणि देशाला केलं आहे तो इतिहास आपण कधी विसरू शकत नाही. स्वातंत्र्याच्या आधी लोकमान्य टिळकांनी इंग्रजांच्या बलदंड सत्तेच्या विरुद्ध आपली लेखणी वापरून त्या काळामध्ये परिणामाची चिंता न करता स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे हे इंग्रज शासकांना ठणकावून सांगितलं होतं. आणि म्हणून ही जी परंपरा आहे ही परंपरा आपल्या लोकशाहीची सगळ्यात मोठी शक्ती आहे. पण काळाच्या ओघामध्ये स्वाभाविकपणे बरेचसे स्थित्यंतर गेली घडलेली आहेत आणि पाणी बरंच वाहून गेलेलं आहे. परिस्थिती अशी आहे की कोणा एकट्याच राजकीय पक्षाबद्दल किंवा एका पत्रकाराबद्दल किंवा वर्तमानपत्रात बोलणं यामध्ये कोणावरही टीका करण्याचा उद्देश नाही आहे, पण एकंदरीतच इरोजन आहे.
आणि हे इरोजन स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये असणारी परिस्थिती आणि आजची परिस्थिती यात बराच फरक पडलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण जे सामाजिक आर्थिक परिवर्तनाची कटिबद्धता घेऊन लोकशाहीच्या माध्यमातून ज्या जनकल्याणकारी राज्याची संकल्पना केलेली आहे ती पूर्ण करण्याकरता लोकशाही सुदृढ झाली पाहिजे. आणि लोकशाही सुदृढ असेल तर राजकीय पक्षांना आणि नेत्यांनाही पण कुठेतरी याला रिस्पेक्ट आणि रिकग्निशन दिलं पाहिजे. टॉलरन्स, सहिष्णुता हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं खऱ्या अर्थाने प्रमुख वैशिष्ट्य आहे. आजकाल वर्तमानपत्रात एखादी न्यूज विरोधात छापल्याबरोबर लगेच त्यांना संपादकांना, मालकांना फोन होतो, तुम्ही असं कसं लिहिलं. किरण ठाकूर बसल्या म्हणून मला एक घटना आठवते. त्यांचं व-, तरुण भारत विशेषतः सीमावर्ती भागात अतिशय लोकप्रिय आहे आणि ते कर्नाटकमध्ये आहेत. आणि ज्यावेळी यांनी महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी कन्नड वाद झाला त्याच्यामध्ये यांनी बऱ्याच लोकांच्या दुश्मन्या केल्या कन्नड लोकांशी, आणि त्याच्यामुळे सगळं कन्नड कर्नाटक त्यांच्यावर चिडलं होतं आणि यांच्यावर प्रिव्हिलेज मोशन आली आणि यांना सभागृहासमोर, विधानसभेसमोर हजर केलं दंड घेऊन आणि यांना शिक्षा होणार होती तुरुंगात जायची. ज्यावेळी मी भाजपचा अध्यक्ष, मी दोन तीनदा त्यावेळी स्पीकरला आणि मुख्यमंत्र्याला सांगितलं, तर मला ते दोघेही म्हणाले की सर रिएक्शन बहुत बड़ी है, बहुत लोगों में तीव्र भावना है और इनको दस दिन के लिए जेल में भेजना चाहिए, ये सब एम एल ए, एम पी और पार्टी में सबकी एक मत है. मी त्यांना म्हणलं की इंग्लिशमध्ये त्यांच्याशी बोलत होतो कारण तिकडे हिंदी चालत नाही. मी म्हणलं मी तुमचं म्हणणं समजलो, पण either to take it as a order from B J P president or either you take it as a, a person who have commitment for the democracy. जो भी गलत है सही है वो लिखने का मीडिया का अधिकार है और उसको स्वीकारना यह आपकी जिम्मेदारी है. I don't know anything, मैं आपको इतना ही बता दो, उनको ताकीद दे दो और इनकी मुक्ति कर दो. इसके बाद don't phone me, don't call me और मुझे कुछ बताओ, you do it and tell me. तब इनकी छुटका हुई, नहीं तो दस दिन जेल जाने की तैयारी थी.
राजकीय पक्षांनी देखील आपल्या विरोधात लिहिलं तर लिहिलं. मी इमर्जन्सीचा प्रॉडक्ट असल्यामुळे मी नेहमी म्हणतो की चुकीचं लिहिण्याचा देखील फंडामेंटल राईट आहे. पत्रकारांनी जबाबदारीने वागलं पाहिजे हे लोकशाहीमध्ये अपेक्षित आहे. पण जर त्यांनी लिहिलं असेल तरी त्यांचा लिहिण्याचा अधिकार कधीही संपुष्टात येता कामा नये. आणि that is exactly the spirit of the democracy.
आज दैनिक हिंदुस्थान अमरावतीचा अमृत महोत्सवाचा सु शुभारंभ होतो आहे आणि या सोहळ्यामध्ये आपण सर्व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्रित झालेलो आहोत. सर्वप्रथम मी माझ्या परिवारातर्फे मराठे परिवाराला, हिंदुस्थान परिवाराला आणि लोकमततर्फे अनंत शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने त्यांच्या पूर्वजांनी, परमादरणीय बाळासाहेब मराठेंनी सर्वसामान्य लोकांसाठी दैनिक हिंदुस्थानचा निर्भीडपणे उपयोग केला, त्याच पद्धतीने पुढे याची वाटचाल राहील आणि अमरावती जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहील असा मी विश्वास करतो. आज या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी विदर्भाचे सुपुत्र, निर्भीड आणि ज्यांच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये, म्हणजे मला असं वाटतं की जसं आपण नासामध्ये वरती काय चाललेलं त्याचे प्रयोगाचे सर्व अगोदर इथे ठोकळे ठरवत असतो, त्याप्रमाणे मला असं वाटतं की नितीनजींच्या डोक्याचं सुद्धा मॅपिंग करून अमेरिका अभ्यास करत असेल, जे त्यांना शक्य झालं नाही ते यांनी करून दाखवले. एक अत्यंत महत्त्वाचं काम त्यांनी आपल्या हातात घेतलं की या देशामध्ये कनेक्टिव्हिटी वाढवली पाहिजे आणि जोपर्यंत कनेक्टिव्हिटी होणार नाही, दर्जेदार रस्ते होणार नाही, दर्जेदार ब्रिजेस होणार नाही, टनेल होणार नाही, तोपर्यंत या राष्ट्राची प्रगती होऊ शकत नाही.